दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी आभोणा पोलीस ठाणे हद्दीतील आभोणा, पाळे, जयदर, कनाशी या बाजारपेठेच्या ठिकाणी येत्या वीस मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या अनुषंगाने परिसरात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता ते दहा वाजेपर्यंत आभोणा परिसर व शहर, तसेच साडेदहा ते साडेबारा वाजेपर्यंत पाळे परिसर, तसेच सायंकाळी कनाशी व जयदर या ठिकाणी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चमध्ये आभोणा पोलीस ठाण्याचे तीन अधिकारी व वीस अंमलदार, तसेच कर्नाटक राज्य राखीव पोलीस दलाचे तीन अधिकारी व त्रेसष्ट अंमलदार असे एकूण शहाऐंशी पोलीस दलाचा पोचफाटा रूट मार्चसाठी तैनात करण्यात आला होता. यामध्ये लाठी, हेल्मेट व रायफलसह पोलीस दल हजर होते. याबाबत आभोणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
वीस मे दोन हजार चोवीस रोजी nashik जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. सदरची निवडणूक प्रक्रिया शांत शांततेत पार पडावी म्हणून nashik जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या पोलीस दलाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि मदतीसाठी बाहेरच्या राज्याचे देखील पोलीस फोर्स आपल्याकडे आलेला आहे. त्या निमित्ताने आज रोजी आभोणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आभोणा आणि पाळे या गावांमध्ये आभोणा पोलीस स्टेशनची टीम आणि कर्नाटक राज्याची राज्य राखीव पोलीस दलाची टीम असे मिळून रूट मार्च करण्यात आलेला आहे. रूट मार्चच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्र पोलीस हे निवडणुकीकरता सज्ज आहोत असे आम्ही यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरची निवडणूक प्रक्रिया शांत पडण्यासाठी आम्ही जनतेला आवाहन करीत आहोत. सदरच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जर कोणी बाधा आणली तर त्याच्यावर काही हिशोबाने कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Lokshastra Newsसाठी आभोणा, सागर मोरे.